Good morning friends, जलसंपदा डिपार्टमेंटचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो, अंतिम निकाल, आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि डेट पण डिक्लेअर केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. तर कधीचे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, कोणत्या पदासाठी एक्झाम होती, ॲड कधी आली होती, तुम्हाला कोणत्या ॲड्रेसवरती जायचं आहे, किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे फायनल लिस्टमध्ये ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही हे कधी आलेले अपडेट बघा, एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले मित्रांनो, आणि हे लवकरच जॉईनिंग होणार बघा आता. आणि बघू शकता तुम्ही अधीक्षक अभियंता परिमंडळीय अधिकारी अमरावती जलसंपदा डिपार्टमेंट या अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला आता नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला हजर राहायचं आहे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. कोणत्या ॲड्रेसवरती बघू शकता तुम्ही इथं अमरावती परिमंडळ जलस जलसंपदा विभाग अमरावती उधव वर्धा वसाहत शिवाजीनगर अमरावती या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो सकाळी अक अकरा वाजता न चुकता. तर सर्व डॉक्युमेंट कॅरी करा, प्रत्येक डॉक्युमेंटचे दोन दोन झेरॉक्स ठेवा सोबत, एक पण डॉक्युमेंट विसरू नका जेणेकरून काही प्रॉब्लेम येईल बघा. तर आता कोणत्या पदासाठी एक्झाम होती बघा मित्रांनो, ही निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी एक्झाम होती. कागदपत्र तपासणी यादी आहे बघा ही. तो तर बघू शकता मित्रांनो किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ जणांचं सिलेक्शन झालेलं आहे झालेलं बघा. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो तुम्हाला. बघा तुम्हाला एक तपा तपासणी सूची पण दिलेली आहे, तुम्हाला याची प्रिंट काढायची आहे आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आणि सोबत घेऊन जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. याच्यात सर्व तुमचे डिटेल्स लिहायचं आहे मित्रांनो. ही प्रिंट काढायची तुम्हाला या फॉर्मची. तर अशा प्रकारे हे रिझल्ट लागलेले आहे मित्रांनो अमरावती डिपार्टमेंटचं जलसंपदा जलसंपदा डिपार्टमेंटचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला नऊ नऊ दोन हजार पंचवीसला तुम्हाला जायचं आहे. जास्त दिवस नाही मित्रांनो तुमच्याकडे, फक्त दहा दिवस आहे मित्रांनो. तर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा जेणेकरून एक पण डॉक्युमेंट मिस होणार नाही. परत परत मी तेच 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 का सांगतोय, कारण तुम्हाला खूप जणांचा इश्यू होतोय, कारण की बरेच जण बरेच एक्झाममध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कॅन्डिडेट डॉक्युमेंट घेऊन जात नाही, कारण तुमचं सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवरती डिपेंड असतं मित्रांनो. फायनल लिस्टमध्ये तुमचं या परत नाव येईल की नाही, फायनल यादी लावली जाते जेणेकरून त्यांचं जॉईनिंग लेटर आणि त्यांना ऑर्डर पण येते. त्यामुळं डॉक्युमेंट नसल्यामुळं असं अडचण नको यायला, त्यामुळे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित कॅरी करा आणि सोबत घेऊन जा.
आणि बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची म्हणजे महत्त्वाची म्हणजे गोष्ट म्हणजे बघा, जर एखादा कॅन्डिडेट ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, एखादा कॅन्डिडेट जर त्या दिवशी उपस्थित राहता येत नसेल तर त्या उमेदवारांनी काय करायचं बघा, ह्या मेल I डीद्वारे बघा आठ नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्वसूचना ह्या ईमेल I डीवरती तुम्हाला ईमेलवरती पाठवायचं बघा. तुम्हाला मेल करायचा आहे की मी उपस्थित राहणार नाही, ह्या मेल I डीवर तुम्हाला करायचं आहे मित्रांनो, जर तुम्ही त्या दिवशी हजर राहू शकत नसाल तर. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही सांगू शकता की मी हजर राहू शकणार नाही, तर तुमच्यामुळं तुम्हाला डेट पण दिली जाऊ शकते नंतर. तर तुम्ही ह्या मेलवर मेलवरती करू शक मेल करू शकता, त्यांना पाठवू शकता. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हे फायनलिस्ट जाहीर झालेले आहे आणि लवकर चॅनल जॉईनिंग ऑर्डर पण लवकर येण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे नऊ नऊ दोन हजार पंचवीसला, तर शक्यतो सप्टेंबर महिन्यातच जॉईनिंग लेटर जॉईनिंग ऑर्डर येऊ शकते मित्रांनो. तर माझ्या व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.